आपल्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये अनेक देवांची मंदिर आहेत आणि या मंदिरात गेल्यानंतर आपण गरुड खांब पाहतो जय आणि यांच्या मूर्ती पाहतो आणि ज्या ठिकाणी प्रभू रामांचं मंदिर आहे त्या ठिकाणी हनुमान हे निश्चित असतात तर बांधवांना आज आपण सुंदर अशी एक कथा ऐकणार आहोत की बांधवांना प्रत्येक मंदिरामध्ये सकाळ संध्याकाळ आरती असते आणि भगवान विठ्ठलांची ज्या वेळेला आरती चालू होते या आरतीमध्ये एक एक कडवं येत की गरुड हनुमंत पुढे उभे राहती बांधवांनो या कडव्याची रहस्यमय अशी कथा आज आपण जाणणार आहोत ऐकणार आहोत ही कथा ऐकल्यानंतर अक्षरशः आपल्या डोळ्यामध्ये आनंदाची असूरू येते कारण भक्ती करावी कशी आणि भक्ती ही किती एकनिष्ठ असावी या कथेतून आपण जाणणार आहोत त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा ऐका मी हनुमंत पवार धारकरे तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल शूट्री चॅनल तर बांधवांना ही गोष्ट आहे द्वापार युगातील एकदा ब्रह्मपुत्र नारद तीर्थाटन करण्यासाठी आणि तीर्थाटन करता करता दक्षिण सागरावरती पोचले त्याच ठिकाणी सेतू बंदरावरती हनुमंताचं दर्शन झाले आणि हनुमंतांनी ज्यावेळी ब्रह्मपुत्र नारद यांना पाहिलं त्यावेळी क्षणाचाही विलंब न करता नारद मुनींचे चरण स्पर्श केले स्वागत केलं त्यांचं दोघांमध्ये चर्चा झाली आणि त्याच वेळी ब्रह्मपुत्र नारद हनुमंतांना म्हणाले की हनुमंता तुम्ही तर श्रीरामांचे भक्त जीवनातला एकही क्षण न घालवता प्रभू रामचंद्रांची तुम्ही भक्ती करता एक निष्ठेनं परंतु ही भक्ती करता करता तुम्ही तीर्थाटन करा आणि तीर्थाटन करता करता प्रभू रामांचं नामस्मरण करा दर्शन होईल तुम्हाला श्रीरामांचं परत नारायण मुनींचं हे बोलणं ऐकून हनुमंत त्या ठिकाणी आनंदित झाले त्यांना पटलं हे सगळं बोल आणि त्याच ठिकाणून हनुमंत तीर्थाटनास निघाले राम नामाचा जप करत दक्षिण भारतातून उत्तर भारतात चालले होते नाराजांचं ऐकलं त्यांनी आणि त्याच वेळी ते पश्चिम सागरावरती पोहोचले आणि याच पश्चिम सागरामध्ये एक अतिशय सुंदर तेजस्वी नगरी हनुमंतांना त्या ठिकाणी दिसली नगरी पाहून त्यांना मोह आला की कोणती नगरी आहे सुंदर अतिशय त्या नगरीमध्ये मला जावयाचे नंतर पुढे हनुमंत गोमती नदीच्या तीरावरती गेल्या साधू ऋषी मुनी त्या ठिकाणी आणि या साधूंना विचारलं साधू महाराज की सुंदर नगरी अशी कोणती आहे आणि या साधूंनी सांगितलं की ही सुंदर नगरी द्वारका आहे तुम्हाला पश्चिम सागरामध्ये दिसते ती द्वारका आहे अतिशय सुंदर आणि या द्वारकेचं पालन भगवान श्रीकृष्ण करतात त्यांचे बंधू बलराम करतात हे सगळं बोलणं ऐकून हनुमंतांना सुद्धा मोह आवरला नाही आणि द्वारकेकडे त्यांनी निघाले द्वारकेच्या जवळ गेल्यानंतर सुंदर असं उपवन लागलं या उपवनामध्ये भरपूर अशी झाड होती कि जी झाड फळांनी फुलांनी अगदी बहरलेली होती सुंदर अशी फळं होती आणि ती फळ हनुमंतांनी तोडायला चालू केलं आणि राम नामाचा जप करत ती फळं खाऊ लागली हे दृश्य पाहिलं ते जे उपवनाचे रक्षक होते या सैन्याने पाहिलं की एक वानर फळ तोडतोय आणि खातोय त्या वानरला मारण्यासाठी हकलून लावण्यासाठी उपवनाचे रक्षक त्या ठिकाणी आले आणि बाण वगैरे मारायला लागले पण समोर होतं कोण धर्व शक्ती महान तेच बाण पकडायचे हाताने फेकून परत त्या सैन्यांना मारायचे मारल्याबरोबर ते सैन्य धाडकन जमिनीवरती कोसळत होतं अह सगळं सैन्य घाबरून गेलं आणि आपला जीव वाचवत घाबरून पळून त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांच्याकडे गेले दरबारामध्ये आणि त्यांना हा सगळा घडलेला प्रकार सांगितला एक वानर आलाय तो घाबरत नाही कुणाला आणि आपल्या उपवनातली फळे खातोय त्याच वेळी वंदवान भगवान श्रीकृष्णांनी स्मित हास्य केलं त्यांनी ओळखलं की हा वानर कोण अंतर्ज्ञानी भगवान श्रीकृष्णांनी ओळखलं की हा वानर म्हणजे श्री रामांचा भक्त हनुमान आहे माहित होतं पण त्यांनी बोलून दाखवलं नाही त्याच वेळी बांधवांनो भगवान श्रीकृष्णांचं जे वाहन आहे गरुड या गरुडाला आपल्या ताकदीचा फार गर्व झाला होता आणि त्याचा तो गर्व हरण करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांनी गरुडाला त्या ठिकाणी बोलून घेतलं गरुडाला सांगितलं की या तुम्ही पकडून माझ्याकडे सुद्धा त्याच्या ताकदीचा आणि वेगाचा अतिशय गर्व झाला होता की माझ्यासारखा वेगवान मीच माझ्यासारखा ताकदवान मीच गरुडाला सांगितलं तुम्ही सैन्य घ्या या वानराला पकडून या ठिकाणी आण गरुड म्हणला मला सैन्याची काही गरज नाही मी स्वतः जातो आणि वानरला पकडून आणतो वाऱ्याच्या वेगानं गरुडानं उड्डाण केलं आणि त्या ठिकाणी गरुड गेला वनामध्ये हनुमंत फळं तोडून खात होते हनुमंताला सांगितलं की अरे तू फळं काय तोडून चोरून खातोस तुला आमच्या मालकानं तुला तात्काळ यायला लागेल हनुमानजीने सांगितलं ला। की मी कोणही द्वारकेच्या राजाला ओळखत नाही मी फक्त ओळखतो प्रभू श्री रामचंद्रांना त्यांचाच मी आदेश मानतो मी दुसरा कुणाचाही आदेश मानत नाही आणि प्रभू रामचंद्रांचा जप करीत नामस्मरण करत अगदी हसत हसत फळं खात होते अ गरुडाला राग आला आणि त्यानं छेप मारली हनुमंताच्या अंगावरती आणि आपल्या नख्यानं पकडलं सर्व शक्ती शक्तिमान हनुमंतांनी त्या ठिकाणी गरुडाला आपल्या खांद्यावरती घेतला आणि घर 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 फिरवायला चालू केलं अहो इतकं घर घर फिरवलं आणि जोरात फेकून दिलं की गरुड पश्चिम सागरामध्ये जाऊन पडला आणि गरुड पडला ती पडला की गरुडाला इतकं फिरवलं होतं की गरुडाला दिशाच कळे ना आपण कुठून आलो हेच कळाना द्वारका कुठल्या दिशेला राहिली हे बी कळाणार गरुड घाबरला आता काय जायचं कसं परत द्वारकेमध्ये आणि गरुडानं भगवान श्रीकृष्णांच्या नामाचा जप चालू केला कि तेव्हा या वाणाऱ्यांना मला फेकून दिले सागरामध्ये मला आता द्वारकेमध्ये येता झाला होता तो मला आता अहंकार झालेला होता तो मला सगळं कळाले मग पण मला माफ करा भगवान श्रीकृष्णांनी गरुडाची हाक ऐकली आणि त्या ठिकाणी तात्काळ गरुडाच्या डोळ्यावरती लक्कासा असा प्रकाश पडला आणि गरुड त्या ठिकाणी उठला आणि वाऱ्याच्या वेगानं परत उड्डाण करून आला द्वारकेच्या सीमेवर ठेवून पडला गरुड सगळी हकीकत गरुडनं त्या ठिकाणी सांगितली परंतु आता या वानराला पकडायचं कोण हा दरबारामध्ये सगळा विचार चालला त्याच चा ठिकाणी भगवान श्रीकृष्णांचा मुलगा प्रद्युम्न याला सुद्धा बघा ताकदीचा गर्व झाला होता मी की मी भगवान श्रीकृष्णांचा मुलगा आहे माझ्यासारखी ताकद मलाच त्यानं सांगितलं की देवा मी वानरला पकडून आणतो आणि त्या ठिकाणी प्रद्युम्नीनं ही सेना घेतली बघा भरपूर असं सैन्य घेतलं आणि तो वानरला नाही का भगवान श्रीकृष्णांना माहित होतं की भक्त हनुमान आहेत सर्व शक्तिमान आहेत त्यांना कुणी पकडू शकत नाही की ज्याच्या पुढं ब्रह्मा सुद्धा थांबतो जाऊ भगवान श्रीकृष्णांचा मुलगा प्रद्युम्न हा त्या ठिकाणी सैन्य घेऊन गेला जोरात त्या ठिकाणी युद्ध चालू झालं हनुमानाच्या दिशेने जोर जोरात बाण सोडत होते अस्त्र सोडत होते परंतु हनुमंतराया ह्या त्या ठिकाणी बघा उठत बी नव्हते प्रत्येक आलेला बाण हातानेच धारायचे एका हाताने बाण धारायचे आणि एका हाताने फळ खात होते बांध धरायचा असा परत उलटा फेकून मारायचा मारल्याबरोबर सैन्य जमिनीवरती पडत होते फेकले परंतु ती खाऊन टाकली बघा तोंडाने सगळं सैन्य अगदी वा, घाबरून पळायला लागलं आणि हनुमान जी उठले आणि एक थप्पड अशी जोरास प्रद्युम्ने त्या ठिकाणी लावून दिली असं जमिनीवरती पाडलं आणि त्या भगवान श्रीकृष्णांचा मुलगा सुद्धा बघा प्रद्युम्न हा घाबरून पळाला हनुमान त्याच ठिकाणी रामनामाचा जप करत अगदी स्मिहित हास्य करत धोळखात होते प्रदुमने त्या ठिकाणी दरबारामध्ये आला आणि भगवान श्रीकृष्णांना सगळी परिस्थिती सांगितली श्रीकृष्णाने स्मित हास्य केलं त्यांना माहीत होत हे कोण आहेत समोर आणि त्याच वेळी बलरामांनी अगदी हळू आवाजामध्ये नारद मुंडला विचारलं की हा वानर कोण आहे बरं नक्की तुम्ही तरी सांगा त्यावेळी नारद मुंनी सांगितलं हे बलराम हा वानर दुसरा तिसरा कोणी नसून रामभक्त हनुमान आहेत व त्यावेळेला बलरामाने स्मिथाश्य केलं पण आता या रामभक्ताला हनुमानाला शांत करायचं कसं आणि द्वारकेमध्ये आणायचं कसं हे बलरामाने विचारलं त्यावेळेला नारद मुनुंनी सांगितलं की हे बलरामा की भगवान श्रीकृष्ण म्हणजे राम आहेत आणि लक्ष्मण म्हणजे तू आहेस बलरामा आणि सीता यांच्या दर्शनानं हनुमान या ठिकाणी द्वारकेमध्ये येईल त्यावेळेला तुम्हाला लक्ष्मण बनावं लागल आणि श्रीकृष्णांना राम बनावं लागल हे ऐकल्यानंतर बलरामाने सांगितलं भगवान श्रीकृष्ण सांगतात सीता कोण भगवान बनणारशे आडबा ऐका परंतु सीता बनणार कोण त्यावेळेला श्रीकृष्णाने सांगितलं की सीता सत्यभामा बनेल तर बांधवांना या ठिकाणी सत्यभामाला सुद्धा अतिशय सुंदर दिसण्याचा गर्व झाला होता आणि हा गर्व त्या ठिकाणी हरण करायचा होता भगवान श्रीकृष्णांना म्हणून बघा भगवान श्रीकृष्णाने सांगितलं सत्यभामाला की तू सीता बोलून नये सत्यभामाला फार आनंद झाला सुंदर सुंदर दागिने परिधान केले कपडे घातले सुंदर नाकात नथ बीत भरपूर दागिने घातले आणि त्या ठिकाणी सत्यभामा नटून थटून आले आणि समोर ब्रह्मपुत्र नारद होते आणि नारद मुनलाच विचारलं की मी सीता दिसते का आता खरोखर त्यावेळेला बघा नारद मुनने उत्तर दिलं की सीतेच्या नाकाची सर सुद्धा तुम्हाला नाही हे शब्द ऐकल्यानंतर सत्यभामा फार नाराज झाले आणि त्या ठिकाणी बघा बेशुद्धच पडले हे शब्द ऐकून नंतर भगवान श्रीकृष्ण आले आणि पाणी मारून सत्यभामाला उठालं त्या ठिकाणी बघा गर्व हरण सत्यभामाचा झाला आता सीता बनायचं कोण हा प्रश्न पडला आणि त्यावेळी भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं रुक्मिणी मातेला की तू सीता बनवणे आणि बांधवांनो त्या ठिकाणी रुक्मिणी मातेनं कुठलीही सुंदर कपडे घातले नाही कुठलाही सुंदर दागिना घेतला नाही तर आपल्या डोक्यावरती फक्त पदर घेतला साध्या पद्धतीची कपडे घातलेली आणि त्या ठिकाणी रुक्मिणी माता आली आणि हुबेहूब हुव सीता दिसायला लागली प्रश्न विचारला ब्रह्मपुत्र आणला की मी सीता दिसते का आणि त्याच ठिकाणी नारद म्हणून स्मित हास्य केलं देवी तुम्ही सीता दिसताय तर बांधवांनो पूर्व जन्मी सीता हीच रुक्मिणी माता आहे आणि त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र म्हणजेच भगवान श्रीकृष्ण झाले बाळा आणि बलराम लक्ष्मण त्या ठिकाणी झाले आणि सीतारोप मिनी मारले आता हनुमंताला या सागरापासून द्वारकीमध्ये आणायचं कोण तर त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी परत आपल्या गरुडाला त्या ठिकाणी बोलून घेतलं आणि गरुड घाबरलेलं एकदम आला त्या ठिकाणी आणि भगवान श्रीकृष्ण सांगितलं की देवा मला माफ करा मी आता या वाणाऱ्याकडे जाणार नाही तुम्ही मला मृत्यूदंड दिला तरी तो मान्य करील पण या वाणाराकडे जाणार नाही कारण हा फार बलवान आहे माझ्यासारख्याचं काम नाही त्यावेळी बांधवांनो भगवान श्रीकृष्णाने स्मित हास्य केलं आणि गरुडाला सांगितलं हे गरुडा तू आता रामांनी बोलवलंय सीता मातेने बोलवलंय तुला दर्शनासाठी फक्त ऐकल्यानंतर गरुड अतिशय वाऱ्याच्या वेगानं ज्या ठिकाणी हनुमान फळ खात उपवनात बसले बघा त्या ठिकाणी गेले आणि नतमस्तक झाले बघा हनुमानाच्या पायाशी गरुडा नम्रपणे आणि सांगितलं की तुम्हाला द्वारकेमध्ये प्रभू श्रीराम माता सीता त्या ठिकाणी आलेली आहे आणि लक्ष्मण तुम्हाला दर्शनासाठी बोलवले अहो हे बोलणं गरुडाचं ऐकून हनुमंताच्या डोळ्यातून हनंदाच्या आश्रया बघा आपल्या प्रभूंची आठवण आपल्या प्रभूंचं दर्शन आपला भेटणार म्हणून हनुमंतांना अतिशय आनंद झाला आणि त्या ठिकाणी बांधवांनो हनुमंतांनी गरुडाला खांद्यावर उचलून घेतलं आणि हे पवन पुत्र वाऱ्याच्या वेगानं बघा गरुडापेक्षा गती हनुमंतांना जास्त असते म्हणून गरुडाला खांद्यावर घेतलं आणि वाऱ्याच्या वेगानं हनुमंतराया द्वारकेमध्ये गेले आणि त्या ठिकाणी प्रभू श्रीरामांचं दर्शन झालं बघा सीतामातीचं दर्शन झालं लक्ष्मणाचं दर्शन झालं सर्वांच्या पायाशी पडले हनुमंतराया आणि बरेच दिवस त्या ठिकाणी हनुमंतांनी द्वारकेमध्ये काढलं आता पहिल्या रूपामध्ये परत आले ही सगळे म्हणजे श्रीकृष्ण जे राम झालते ते परत श्रीकृष्ण झाले लक्ष्मण जे झालते ते बलराम झाले आणि सीता माता रुक्मिणी माता परत झाली आणि त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्णांनी हनुमंताला सांगितलं की हनुमंता मी या त्रेता युगामध्ये रावणाचा अवतार घेतला होता आणि नंतर राक्षसाचा नष्ट करण्यासाठी मी राक्षसाला मारण्यासाठी धर्म स्थापनेसाठी मी भगवान श्रीकृष्णांचा अवतार घेतला होता तर बांधवांनो अशा प्रकारे गरुड आणि हनुमंत हे एकत्रित आले ते बघा म्हणून आपण आरतीमध्ये गरुड हनुमंत पुढे उभे राहती असं म्हणतो बघा तर बांधवांना भक्ती जर एक निष्ठ असेल तर देव आज सुद्धा तुम्हाला दर्शन द्यायला तयार आहे बघा त्यामुळे बांधवांनो देव नाही असा म्हणण्याचा अधिकार नाही कारण आपली भक्तीच देवडी नाही नाही का म्हणायचं तर मनापासून भक्ती असावी हनुमंतासारखी प्रत्येक क्षण हे रामाचा जप करत होते बघा आणि आजही आजच्या कलयुगात सुद्धा हनुमंताची शक्ती आहे आज सुद्धा जप करते दुष्टांचा नाश करण्यासाठीच त्यांना ठेवले या ठिकाणी तर बांधवांना ज्या वेळेला आरती चालते मंदिरात चालते आपण गणपतीला म्हणजे विठ्ठलाची ज्या ज्या ठिकाणी आपण आरती करतो त्या ठिकाणी हे जे वाक्य येतं की गरुड हनुमंत पुढे उभे राहते याची सुंदर अशी कथा आपल्या घरातल्या लहान मुलांना नक्की सांगा थोडक्यात का होईना सुंदर अशी कथा आपल्याला जरी आवडली असेल तर आमच्या चॅनलला नक्की एक लाईक करा चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा बिलघंटीचं बटन दावा म्हणजे प्रत्येक व्हिडिओ आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल आणि आम्हाला कमेंट म्हणून ओम नमो भगवते वासुदेवाय नम अशी कमेंट नक्की द्या जय जय रामकृष्णार अशी कमेंट द्या ज्या गावातून व्हिडिओ आपण पाहताय त्या गावाचं नाव आम्हाला नक्की शेअर करा जय हिंद जय भारत